नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण पहिल्यांदा सुरुवातीला ट्रेचिंग करून घेतलं.
केलं ना, पुढं पाय ठेवून करा.
ट्रेचिंग करून घेतल्यानंतर थोडं थोडं ट्रेचिंग करून घेतलं. जर तुम्हाला ट्रेचिंगचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी ट्रेचिंगचा सुद्धा व्हिडिओ टाकेन.
चलो चेंज.
ट्रेचिंगचा व्हिडिओ झाल्यानंतर आपण म्हणजे ट्रेचिंग थोडं उभं राहून थोडं थोडं ट्रेचिंग केलं. म्हणजे हा पूर्ण व्हिडिओमध्ये आपण ट्रेचिंगचा व्हिडिओ टाकत नाही. जर तुम्हाला हवा असलं तर मला ट्रेचिंगचा व्हिडिओ सांगा. आज जरा वाईट पोरांचं स्पीड चांगलं यावं किंवा पळताना जरा पोरांच्यात अजून ग्रोथ व्हावी यासाठी आज आपण काय केलं, ट्रेचिंग करून घेतलं. आणि ट्रेचिंग करून घेतल्यानंतर आपण बरोबर एक मिनटं एक मिनटाचं एक मिनटं स्पीडनं पळायचं. मग कसं किती अंतर जातो आपण ते ठरवूया. आपण जिथं डेमो घेतो त्याच ह्याला पळतो. बघा, पहिला व्हिडिओ मला काय करता आला नाही गाडीवर असल्यामुळं.
हा, हे स्पीड बरोबर आहे.
आता हा दुसरा व्हिडिओ मी टाकतोय.
हे केला धरून पळायचं.
या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघा मुलं निम्म्यापासून, म्हणजे पहिला व्हिडिओ नाही टाकला, आता हे एक मिनटं पळतात.
हे स्पीड ठेवा. ए पुढं पोर धर.
एक मिनटं या एक मिनटात पुढं मागे होऊ शकतं, कारण मोबाईलमध्ये बघा एकसारखी स्टेप धरून पायात अंतर सहा पावलाचं सहा पावलाचं अंतर धरून पळायचं.
हे स्पीड ठेवा, हे स्पीड ठेवा. हा, ए गण्या पुढे जबर. हे स्पीड ठेवा, बरोबर आहे.
बघा इथं थोडंसं हे होतं, शेवटला जोरात वाढायचं नाही, काय नाही, एकसारखी स्टेपिंग, एकसारखं एक मिनिट आपला स्टॅमिना चालला पाहिजे असं आपण पळायचं.
जरा थोडं स्पीड ठेवा जरा. चला थोडस एक चला लवकर.
बघा पोरं पळतात. हा व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं कसं वाटतंय, काय वाटतंय ते बघा आणि मला कमेंटद्वारे सांगा.
चला चला
मी लगेच पटापट असं व्हिडिओ टाकले, बघा कसं वाटतं.
चला.
बघा इथं संपतंय. आता दुसऱ्यांदा पळायला तिसऱ्यांदा पळायला चालू केले. आता पण बरोबर एक मिनिट आपण पळतोय.
सोडायचं नाही, सोडायचं नाही, सोडायचं नाही.
आपली बघा किलिंग पॉवर वाढली पाहिजे. जेवढी पहिल्या ग्राउंडला जोरात पळालेली होती ते आता दुसऱ्या ग्राउंडला तेवढी जोरात ती पळणार नाहीत.
शाबास शाबास फाईन. ओके गुड.
ही जी चांगली मुलं पळणार आहेत, ज्यांचं टायमिंग पाच दहा पाच वीस पाच तीसच्या दरम्यान आहे, ती मुलं चांगली पळतात.
एक सारखी बॉडी, एक सारखी बॉडी, एक सारखी बॉडी. शाबास. Good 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 good.
बघा सगळी चांगली मुलं पळतात. पायातली स्टेपिंग महत्त्वाची आहे आणि कन्सिस्टन्सी महत्त्वाची, म्हणजे त्यांच्या पायातलं जो अंतर आहे ते बरोबर तसंच अंतर राहिलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
चला चाळीस मिनिटं झाली, चला आवरा. ए धरून पळ कृष्णा. ए
बघा चांगल्या पद्धतीने मुलं पळतात. आता एक थांब आहे, हे बरोबर एक मिनिटच आपण पळतोय फास्टमध्ये.
शाबास शाबास. धरून पळा, धरून पळा. हे लय खेचताय तुम्ही.
बघा इथं इथं असं आसपास आता थांब आहे.
पायातलं अंतर ठेवा, पायातलं अंतर ठेवा.
असं आपण सहा स्प्रिंटा मारल्या. सहा स्प्रिंटा मारल्यानंतर आपण थोडं ट्रेचिंग घेतलं.
हो
बघा इथं थांबतोय.
हो हो हो.
बघा दुसरं परत चालू झालं, तिसऱ्या मुलीसुद्धा त्यांच्याबरोबरीनेच पळतात.
एक सारखी बॉडी, एक सारखी बॉडी ठेवा.
पण मी तुम्हाला दाखवायला व्हिडिओ मी पुढल्या मुलांचं जास्त करून घेतलं, मागल्या मुलांचं घेतलं नाही.
एक सारखी कमी करायचं नाही, एक सारखं राहिलं पाहिजे, एक सारखं.
मागली मुलंसुद्धा तेवढीच येतात आणि प्रत्येक स्टे प्रत्येक स्प्रिंटला एक मिनिटाचा, एक मिनटं स्प्रिंट मारल्यानंतर अर्धा मिनटच्या आसपास मुलासनी विश्रांती देतो.
बाकी कुठं आहेस तू? शाबास. एक सारखी बॉडी राहिली पाहिजे, एक सारखी. गुड गुड.
विश्रांती दिल्यानंतर मुलासनी परत पळवतो.
चला
आता याचा फायदा आपल्याला डेमोला शंभर टक्के होईल.
एक सारखं वड
सोळाशे मीटरला शंभर टक्के याचा फायदा होईल. मुलांचं टायमिंग हळूहळू डेमोला अजून कमी करायचा आपण प्रयत्न करणार आहे. त्यासाठी असंच मला वाटलं की तुम्हाला सुद्धा दाखवावं की पोरं सोळाशे मीटरसाठी कशी तयारी केली पाहिजे, काय केलं पाहिजे. आता बघा शेवटची शेवटची स्टेप आहे. या शेवटच्या स्टेपमध्ये आता पोरं पळायला लागले. हे म्हणजे शेवटचा लॅप आहे. आता जरा मोबाईल गाडी बिडी आल्यामुळे धरायला मला अवघड होतं. हे शेवटचा स्टेप आहे बघा. हे हळूहळू या स्प्रिंटला आणि ह्याच्या पुढल्या स्प्रिंटला जरा आपल्या स्टेपिंगमध्ये वेग घालायचा.
अरे बॉडी कशी ठेवायची, बॉडी हलकी ठेवायची, हलकी. किसन्या ए एक सारखं पळा, एक सारखं पळा.
बघा सगळी पोरं चांगल्या पद्धतीने पळतात. प्रत्येक जण आपापल्या क्षमतेने पळत असतो. प्रत्येकानं आपली कॉम्पिटिशन कोणावर करायची नाही. असा शेवटचा
शाबास शाबास अक्षय, शाबास शाबास.
हे स्टेप आहे मारल्यानंतर प्रत्येकाच्या क्षमतेनुसार हळूहळू प्रत्येकाच्यात वाढणार हळूहळू.
एक सारखं पळायचं, एक सारखं पळायचं.
असं चालल्यामुळे परत एक मिनटं थांबल्यानंतर परत सुरुवात झाली.
चला
आता हा शेवटचा शेवटचा म्हणजे शेवटचा स्टेप. आता ह्या ह्याला एकदम म्हणजे जेवढे आपल्या ह्याच्यात ताकद असेल, जेवढे ताकद असेल त्या ताकदीने आपण स्प्रिंट मारायचे. सगळी पोरं एकदम ताकदीने स्प्रिंट मारतात.
भैया भैया कुठे गेला? भैया चल, ए नयन चल, चला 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 लवकर. शाबास. पायाची स्टेप महत्वाची, पायाची स्टेप महत्वाची. हा चला, ह्यो पट्टा तर ते पट्टा, स्पीड मारायची. हा जोरात. हे गण्या गण्या असा चेचणार आहे ना तुला, जो माग राहिला असतो. बाय वड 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 वैभ्या.
आता आपल्याला हे मारून स्पे स्प्रिंटा मारून झाल्या.
Two
स्प्रिंटा मारून झाल्यानंतर आपण प्रत्येक जो वर्कआउट आहे आपण दहा दहा सेट घेतोय.
three
म्हणजे सपाट्या दहा घेतल्या, परत stomach दहा घेतल्या, स्टमकचा प्रकार घेतलं आणि असा शेवटला रनिंग झाल्यानंतर थोडंसं व्हायचं व्यायाम करून घेतला आणि मुलांनी स्ट्रेचिंग करून सोडून दिले.
four five six
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
seven
आणि इथला जिथनं पुढे जो व्हिडिओ आहे तो तुम्ही कंटिन्युअसली बघा, शेवटपर्यंत बघा.
eight nine
आणि याचा जर तुम्हाला फायदा होत असला आणि तुम्हाला जर ट्रेचिंगचा व्हिडिओ हवा असला तर मला नक्की सांगा की ट्रेचिंगचा व्हिडिओ टाका म्हणून.
ten. One
आणि तुम्हाला जर कुठं फिजिकल करताना काय अडचण येत असली तर मला नक्की सांगा, मी ते तुम्हाला घरी या तुम्ही जर प्रॅक्टिस करत असला तरीसुद्धा मी घरी तुम्हाला देऊ शकतो.
two उठा पटपट. Three
तर मित्रांनो थांबतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
four.
Five, six, seven, eight, nine, ten. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirty, forty, fifty, sixty, seventy, eighty, ninety, twenty. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirty, forty, fifty, sixty, seventy, eighty, ninety, twenty. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Hold राहायचं, होल्ड. आधी उचलला पाहिजे मागणं. हां, ते खाली घे जरा पाय. हां, असं. हां, गुड. ते आद्याचं जसं. हां हां.